गुरुवारी महापौर पदासाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. सर्वसाधारण प्रवर्गातील महिला मुंबईची महापौर होणार हे आता निश्चित झालंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईच्या महापौर पदासाठी हॉटेल पॉलिटिक्स खेळून दबावाचं राजकारण करत असल्याची चर्चा होती. पण आता कल्याण डोंबिवली आणि ठाणे या शिंदेंच्या हक्काच्या गडात त्यांचाच महापौर होणार हे निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे मुंबईच्या महापौर पदावरचा भाजपचा क्लेम जास्त स्ट्रॉंग झालाय. मुंबई महापालिकेत पहिल्यांदाच भाजपला आपला महापौर बसवण्याची संधी आहे. भाजपच्या एकोणनव्वद नगरसेवकांपैकी एकोणपन्नास महिला आहेत. यापैकीच एक महिला मुंबईची महापौर होणार आहे. त्यासाठी भाजपकडून अनेक नावांची चर्चा आहे. पण भाजप महापौर पदासाठी नक्की कोणते निकष लावणार, या निकषांनुसार कोणाला महापौर पदाची संधी मिळू शकते, पाहूया त्या व्हिडिओमधून. मुंबईच्या महापौर पदासाठी भाजपकडून tejasvi ghosalkar, रितू तावडे, अलका केरकर, आशा मराठे, राजश्री शिरवाडकर, sheetal gambhir, हर्षिता नार्वेकर अशी काही प्रमुख नावं चर्चेत आहेत. आता भाजप यापैकीच कोणाला तरी संधी देणार की नेहमीप्रमाणे धक्कातंत्र वापरणार हा प्रश्न आहे. पण भाजप महापौर पदाच्या निवडीसाठी कोणते फिल्टर वापरू शकतो ते बघूया. पहिला फिल्टर आहे तो मराठी महापौर. यावेळची मुंबई महापालिकेची निवडणूक ही महापौर कोण होणार याच मुद्द्यावरून जास्त गाजली. मुंबईचा महापौर खान होणार, तो मराठी होणार की हिंदू मराठी होणार याभोवती प्रचार जास्त फिरला. ही मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक आहे अशी भावनिक साठ ठाकरेंनी घातली. त्याचा मोठा फायदा उद्धव ठाकरेंना निवडणुकीत झाल्याचं दिसलं. ठाकरेंच्या निवडून आलेल्या पासष्ट जागांपैकी जास्तीत जास्त जागा या मराठी बहुल भागातून आलेल्या आहेत. मराठी मतदारांनी ठाकरेंना दिलेल्या या पाठिंब्यामुळेच भाजपला मुंबईत शंभरच्या पुढे जाता आलं नाही. ठाकरेंचा हा मराठी वोट बेस भविष्यात भाजपसाठी अडचणीचा ठरू शकतो. मुंबईचा महापौर मराठी केला नाही तर त्याचा फटका भाजपला फक्त मुंबईच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात बसू शकतो. त्यामुळे भाजपला मराठीच महापौर करावा लागणार हे निश्चित आहे. पण असं असलं तरी अमराठी भाषिकांना सुद्धा भाजपला नाराज करून चालणार नाही. यावेळच्या निवडणुकीत अमराठी मतदार एकगठ्ठा भाजपच्या मागे उभा राहिल्यामुळेच भाजप मुंबईत सगळ्यात मोठा पक्ष होऊ शकला. त्यामुळे महापौर पदासाठी भाजपला मराठी आणि अमराठी असा योग्य तो बॅलन्स साधावा लागणार आहे. अशावेळी अमराठी प्रभागातून निवडून आलेला मराठी महापौर अशी खेळी भाजपकडून खेळली जाऊ शकते. या निकषात रितू तावडे या फिट बसतात. रितू तावडे घाटकोपर या गुजराती बहुल भागातील वॉर्ड क्रमांक एकशे बत्तीस मधून निवडून आलाय. मुख्य म्हणजे या वॉर्डात झालेलं एकूण मतदान हे चोवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी इतकं होतं. त्यापैकी तब्बल एकोणीस हजार आठशे दहा मतं घेत रितू तावडे या सोळा हजार एकशे पासष्ट मतांनी विजयी झाल्या. रितू तावडे या भाजपच्या महाराष्ट्र महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष आहेत. तसंच मुंबई महापालिकेच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षा म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. प्रशासनाचा अनुभव आणि अमराठी भागातून येणाऱ्या मराठा आणि मराठी चेहरा या महापौर पदासाठी रितू तावडे यांच्या जमेच्या बाजू ठरतात. दुसरा फिल्टर आहे तो निष्ठावंत आणि अनुभवाचा. महापालिका निवडणुकांच्या आधी संपूर्ण महाराष्ट्रात भाजपमध्ये मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळालं.
अनेक ठिकाणी निष्ठावंतांच्या ऐवजी बाहेरून आलेल्यांना तिकीट दिल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांचा संताप उफाळून आला. भाजपमध्ये निष्ठावंतांचा सन्मान होत नाही असं नरेटिव्ह विरोधकांनी सेट केलं. तरीही भाजपला मोठं यश मिळालं ते त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमुळेच. मुंबईच्या महापौरपदासाठी भाजप अशाच निष्ठावंत महिलांना संधी देऊ शकतो. ज्यात आघाडीवरचं नाव आहे ते राजश्री शिरवाडकर यांचं. शिरवाडकर या वॉर्ड क्रमांक एकशे बहात्तर मधून विजयी झाल्या आहेत. नगरसेवक म्हणून त्यांची ही तिसरी टर्म आहे. त्या भाजपच्या मुंबई महिला मोर्चाच्या सरचिटणीस सुद्धा राहिलेल्या आहेत. भाजपचा निष्ठावंत आणि आक्रमक चेहरा अशी त्यांची ओळख आहे. स्थानिक प्रश्नांवर सातत्याने संघर्ष करत असल्यामुळे त्यांचा चांगला जनसंपर्क सुद्धा आहे. मुख्य म्हणजे त्या सायन किल्ला भागातून विजयी झालेल्या आहेत. इथे दक्षिण भारतीय मतदार मोठ्या संख्येनं राहतात. एरवी काँग्रेसच्या बाजूने राहणाऱ्या दक्षिण भारतीय मतदारांनी यावेळी भाजपला चांगली साथ दिली होती. एकूणच निष्ठावंत आणि अनुभव लक्षात घेता राजश्री शिरवाडकरांना मुंबईच्या महापौर पदाची संधी मिळू शकते असं म्हटलं जात आहे. निष्ठावंत आणि ज्येष्ठतेच्या बाबतीत भाजपमधलं पुढचं नाव आहे ते अलका केरकर यांचं. वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याण्णव मधून निवडून आलेल्या अलका केरकर या मुंबईच्या माजी उपमहापौर राहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना मुंबई महापालिका प्रशासनाचा चांगलाच अनुभव आहे. तसंच मुंबई भाजपचे माजी अध्यक्ष आशिष शेलार यांच्या त्या मर्जीतल्या आहेत. पण केरकर यांनी आधीच मुंबईचं उपमहापौर पद भूषवलंय. त्यात तरुण नेतृत्वाला संधी देण्याचा विचार पक्षाने केला तर अलका केरकर यांची संधी हुकू शकते. मुंबई महापौर पदासाठी भाजप तिसरा निकष लावू शकतो तो म्हणजे घराणेशाही आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व टाळणं. मुंबई महापालिकेसाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या वहिनी हर्षिता नार्वेकर यांचंही नाव महापौर पदासाठी चर्चेत आहे. पण महापालिका निवडणुकीच्या अर्जभरणीच्या वेळी राहुल नार्वेकरांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. नार्वेकरांनी आप आणि इतर अपक्षांना आपले अर्जच भरू दिले नाहीत, त्यासाठी त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून पोलिसांचा धाक दाखवला असे आरोप त्यांच्यावर झाले होते. उद्धव ठाकरेंनी यावरून नार्वेकरांना थेट टार्गेट केलं होतं. तसंच महापालिकेसाठी नार्वेकरांच्या घरात त्यांचे भाऊ मकरंद नार्वेकर, वहिनी हर्षिता नार्वेकर आणि चुलत बहीण गौरवी शिवलकर यांना तिकीट देण्यात आलं. या घराणेशाहीवरून सुद्धा भाजपवर आरोप झाले. मुंबई भाजप उपाध्यक्ष कमलाकर दळवी यांनी सुद्धा त्यावेळी बंडाचं निशाण फडकावलं होतं. या सगळ्यामुळे हर्षिता नार्वेकर यांचं नाव महापौर पदाच्या रेसमधून मागे पडताना दिसू शकतं. यासोबतच वॉर्ड क्रमांक दोन मधून विजयी झालेल्या tejasvi ghosalkar आणि वॉर्ड क्रमांक एकशे नव्वद मधून जिंकलेल्या sheetal gambhir Desai या दोन तरुण चेहऱ्यांची सुद्धा भाजपच्या महापौर पदासाठी सर्वाधिक चर्चा आहे. घोसाळकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्य म्हणजे त्यांचा हक्काचा वॉर्ड क्रमांक एक यावेळी ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे त्यांना निवडणूक लढवता येणार नव्हती. पण तरीही भाजपने त्यांना शेजारच्या वॉर्ड क्रमांक दोन मधून उमेदवारी दिली. त्यावेळी इच्छुक असलेल्या भाजपच्या महिला कार्यकर्त्याने थेट मंचावरूनच आपली नाराजी व्यक्त केली होती. तरीही घोसाळकर विजयी झाल्या. तर sheetal gambhir Desai या ठाकरेंचा गड असलेल्या माहीमच्या प्रभाग क्रमांक एकशे नव्वद मधून कडवी झुंज देत फक्त एकशे एकवीस मतांनी विजयी झाल्या.
माहीम वरळी इथल्या इतर सर्व वॉर्डमध्ये ठाकरे बंधूंचे उमेदवार विजयी झाले असताना शीतल यांनी मात्र भाजपचा गड राखला. मुख्यमंत्री devendra fadnavisांनीही मुंबईत झालेल्या सभेत त्यांचं कौतुक केलं होतं. आदित्य ठाकरेंना उत्तर देण्यासाठी माझी गरज नाही, त्यांच्यासाठी आमच्या उमेदवार sheetal gambhir याच पुरेशा आहेत, असं फडणवीस म्हणाले होते. प्रभागात केलेल्या कामांमुळे sheetal gambhir पुन्हा एकदा विजयी झाल्याचं सांगितलं जातं. आता घोसाळकर आणि गंभीर या दोघींमधला एक समान धागा आहे, तो म्हणजे त्यांची शिवसेनेची पार्श्वभूमी. tejasvi ghosalkar यांचे सासरे विनोद घोसाळकर हे शिवसेनेचे आमदार राहिलेत, तर तेजस्विनी आणि त्यांचे दिवंगत पती अभिषेक घोसाळकर हे सुद्धा शिवसेनेकडून नगरसेवक राहिले होते. तर sheetal gambhir यांचे वडील सुरेश गंभीर हे शिवसेनेच्या तिकिटावर माहीममधून चार वेळा आमदार झाले होते. दोन हजार सोळामध्ये सुरेश गंभीर यांच्यासह त्यांच्या कन्या शीतल आणि श्यामल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे घोसाळकर आणि गंभीर यांच्या रूपात तरुण, लोकप्रिय आणि शिवसेनेतूनच आलेल्या महिलेला महापौरपद देऊन भाजप ठाकरेंना शह देण्याची खेळी खेळू शकतो. या सगळ्या नावांसोबतच प्रीती साटम, योगिता कुळे, स्वप्ना म्हात्रे, डॉक्टर अर्चना भालेराव, अश्विनी माटे अशीही काही नावं मुंबईच्या महापौर पदासाठी चर्चेत आहेत. तुम्हाला काय वाटतं, मुंबईची महापौर कोणती महिला होणार? भाजप चर्चेतल्याच नावांना संधी देणार की पुन्हा एकदा धक्कातंत्र वापरणार? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी hbt Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.